भय आणि भ्रष्टाचार हे आपल्याला भोसरीमध्ये दिसतंय, अख्ख्या राज्यामध्ये दिसतंय, देशात पण दिसतंय. ही निवडणूक मतदार राजाची निवडणूक आहे. एक चांगला सक्षम उमेदवार ज्यावेळेस त्या ठिकाणी भोसरी विधानसभेमध्ये देण्यात आला अजित भाऊ गव्हाणेच्या माध्यमातून, त्यावेळेस त्यांची पायाखालची वाळू सरकली आणि त्यांचे गृहमंत्री, तुम्हाला माहिती आहे राज्याचे गृहमंत्री काय बोलले. राज्याच्या गृहमंत्र्यांच्या काही दिवसापूर्वी तुम्ही सगळ्यांनी तो देवेंद्र फडणवीसांनी की तुम्हाला मैदान मोकळं आहे, खुली बॅटिंग करा. कल्पना आहे ना आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, मैदान मोकळं आहे, खुली बॅटिंग करा. अरे काय खुली बॅटिंग करा? हे राज्य लोकशाहीचे, हे राज्य हुकुमशाहीचे नाही, हे राज्य लोकशाहीचे आहे. जी घटना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली त्या अनुषंगाने आपण या मतदारांना मतदान करण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला सगळेजण आपण समोर जाणार आहोत. तर मतदार राजांना आणि विशेष करून ह्या कामगार नगरीमध्ये सगळ्या कामगार बांधवांना आमची एकच विनंती असेल की न भय मनात ठेवता जो महाविकास आघाडीचा उमेदवार अजित भाऊ गव्हाणेसारखा एक सक्षम विकास पुरुष, विकासाची दूरदृष्टी असणारा व्यक्ती आपल्यासमोर दिलेला आहे, अशा व्यक्तीच्या बरोबर आपण थांबा. राहिला प्रश्न पोलीस प्रशासनाचा, त्यांना सुद्धा आमचं सांगणं आहे की बघा राज्य कधी इकडे येतं कधी तिकडेही जातं आणि येणाऱ्या 20 तारखेला हे 100% बदलणार आहे. 23 तारखेला गुलाल हा महाविकास आघाडीचाच उधळणार आहे, हे पहिलं लक्षात घ्या. आणि कुठेही लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला देखील आमचं सांगणं आहे की चुकीच्या पद्धतीने आता कालची फेक नरेटिव्ह आपल्यासमोर मांडलेली आहे. काय सांगितलं त्यांनी? 2 करोड रुपये भेटले, झाली FIR आहे का? FIR त्यांनी सांगा मला. पोलिसांनी ती FIR नोंद केली का? फेक नरेटिव्ह कोण पसरवत आहे? अहो पत्रकारांना किती, मला सांगा, या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये किती पत्रकारांचे खून झाले, किती पत्रकार तुरुंगात गेले. मला सुद्धा आपल्या सगळ्यांना विनंती असेल, ही बातमी जाऊ द्या, मतदार राजांपर्यंत जाऊ द्या. आज तुम्ही बाहेर निघा, सक्षम महाविकास आघाडी आपल्या सगळ्यांबरोबर हे लक्षात ठेवा. आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. खरी बातमी बाहेर जाऊ द्या. काल परवाच मी गेल्या पत्रकार परिषदेमध्ये गोरे आलेत का इथं? गोरे आहेत ना? गोरे कोण थांबलं तुमच्यासाठी? महाविकास आघाडी थांबली ना. आणि ज्या ज्या पत्रकारांना मला सुद्धा 2-3 दिवसापूर्वी काही बातम्या आमच्या कानावरती येत आहेत की पत्रकार बांधवांना सुद्धा धमक्या दिल्या जात आहेत. हे चालणार आहे का? हे कशाचं होतं काय? कुठलं राज्य आहे? मला दुसरी एक महत्वाची बातमी आपल्यासमोर म्हणजे ह्या अनुषंगाने निश्चितपणे मांडायची आहे की आमचा जाहीरनामा जो महाविकास आघाडीचा प्रसिद्ध झाला, मुद्दाम तो जाहीरनामा सुद्धा मी बरोबर घेऊन आलो. या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे महाविकास आघाडीने कामगार नगरीमध्ये ही पत्रकार परिषद चालली आणि ह्या कामगार नगरीमध्ये तिन्ही उमेदवार आमचे सक्षम या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामुळं या जाहीरनाम्यामध्ये पान नंबर 33, 32 आणि 33 पान नंबर 32 आणि 33, हे 32 आणि 33 जे 4 लेबर कोड म्हणजे 4 लेबर कोड म्हणजे थोडे फक्त त्याच्यामध्ये वेगळे चेंज करतो या पत्रकार परिषदेमध्ये, कारण कुणी आतापर्यंत हे मांडलं नव्हतं म्हणून मी तुमच्यासमोर मांडतोय. 4 लेबर कोड म्हणजे 29 कामगार कायदे जे 4 लेबर कोड 4 लेबर कोडमध्ये जे भाजप सरकारने केंद्र सरकारने आणले त्याला महाविकास आघाडीने पूर्णपणे या राज्यामध्ये लागू होऊन देणार नाही असं स्पष्टपणे या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्याच्या प्रती मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी देणार आहे. या प्रती कोण आहे रे? आंबू जरा वाट सगळ्यांना. हेही तुम्हाला त्यामध्ये फक्त ऍड करतोय. ऍड ह्याच्यासाठी करतोय की तुमच्या त्याही लक्षात असले गेले पाहिजे की 4 लेबर कोड जो 29 कामगार कायदे मग येणारा पुढचा तरुण त्याला रस्त्यावरती आणायचं, रस्त्यावरती आणून त्याला त्या ठिकाणी कुठल्याही चुकीच्या मार्गातून त्या ठिकाणी पुढे घेऊन जायचं, असं एक मोठं षडयंत्र 29 कामगार कायदे रद्द करायचे आणि सगळ्यांना अग्निवीर सारखी योजनेच्या माध्यमातून या राज्यामध्ये देशामध्ये तरुणांची पिळवणूक करायची, असं एक महाषडयंत्र महाविकास आघाडीने ते हाणून पाडण्याचा प्रयत्न या जाहीरनाम्याच्या माध्यमातून केलेला आहे. ही बाब आपल्या समोर ठेवायची होती. हे पान नंबर 32 आणि 33 जाहीरनाम्यामध्ये आपल्या समोर मी देत आहोत, आम्ही आपल्या समोर दिलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती असेल की आपण या चौथा स्तंभ आपला आम्ही सगळेजण मानतो, पण या चौथ्या स्तंभाचं निश्चितपणे त्या पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. महाविकास आघाडी 100% आपल्या बरोबर आहे आणि ज्याही माझ्या पत्रकार बांधवांना येणाऱ्या कालावधीमध्ये ह्या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये धमक्या येतील, अनेकांना येतील धमक्या. बघा एक लक्षात घ्या, ज्यांची पायाखालची वाळू सरकते त्यांना फेक नेरेटिव्ह सुचते, ज्यांची पायाखालची वाळू सरकते ते चुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी धमक्या आणि चुकीच्या माध्यमातून काही जणांना त्या अरे स्लिपा वाटतात ना, तुम्ही पण स्लिपा वाटा, आम्ही आमच्या उमेदवारांच्या स्लिपा वाटतो, तुम्ही तुमच्या उमेदवारांच्या स्लिपा वाटा. स्लिपा वाटायचं गैर काय? त्या मतदारांना उद्या त्या स्लिपा मिळाल्या पाहिजेत. या माध्यमातून जर स्लिपा कोण वाटत असेल आणि त्याला चुकीचं त्या ठिकाणी माध्यम दिलं जात असेल तर हे चुकीचं आहे, अन्याय आहे. आणि हा अन्याय तुमच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसमोर, सर्वसामान्य कामगारांसमोर, कष्टकऱ्यांसमोर या भोसरी विभागामध्ये गेला पाहिजे, अशी तुमच्याकडे या ठिकाणी प्रामाणिकपणे माझी मागणी आहे.